नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्ममध्ये. मी अखिल सर, संचालक MPSC academy. आज आपण विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल आप शिकणार आहोत. महत्वाचं म्हणजे की समाज सुधारक सिरीज सुरू आहे आणि या समाज सुधारक सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला सर्व लेक्चर्स रिपिटेशन म्हणजे रिव्हिजन मध्ये बघता येईल. व्हिडिओ सगळे अपलोडेड आहेत. आता आपण बघणार आहोत विनायक दामोदर सावरकर. बघा रे, यांचा जन्मगाव कोणतं होतं रे? भगूर होतं, नाशिक जिल्ह्यामध्ये. यांचा जन्म कधी झालेला आहे? 28 मे 1883 रोजी यांचा जन्म झालेला आहे. 1901 मध्ये ते उत्तीर्ण मॅट्रिक झालेले आहेत, 10वी पास झालेले आहेत. आलं लक्षात. त्यानंतर 1902 मध्ये BA मध्ये पदवीसाठी फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांनी काय घेतला होता रे? प्रवेश घेतलेला होता. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1906 मध्ये कायद्याच्या शिक्षणासाठी ते कुठे गेले रे? लंडनला गेले होते, हे लक्षात घ्या. आणि विवाह त्यांचा कधी झालेला आहे? 1901 मध्ये यमुनाबाई यांच्याशी विवाह झालेला होता. रामचंद्र त्र्यंबक चिपळूणकर यांची मुलगी होती आणि यांच्या मुलीसोबत यमुनाबाई सोबत सावरकरांचा विवाह झालेला होता. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हा बघा रे, हे लक्षात ठेवा, हे पण प्रश्न येऊ शकतात. 1892 मध्ये सावरकरांच्या आईचे काय झाले होते रे? निधन झालेले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 1896 मध्ये वयाच्या 13व्या वर्षी त्यांची हा ना त्यांनी काय केलं होतं? स्वदेशीचा फटका व स्वातंत्र्याचे स्रोत या रचना त्यांनी केलेल्या होत्या. कधी? 1896 मध्ये. त्यानंतर 1897 मध्ये विद्यार्थी दशेत सावरकरांवर दामोदर चापेकर यांना रॅड व आयस्टर यांच्या खुनाच्या प्रकरणात दिलेल्या फाशीच्या त्यांच्यावर म्हणजे खूप प्रभाव पडलेला होता, हे लक्षात घ्या. म्हणजे काय आहे रे की विद्यार्थी दशेमध्ये सावरकर असतील आणि चापेकर बंधू असतील यांनी रॅड व आयस्टर यांच्या खुनाचा जो प्रकरण घडलेला होता त्या प्रकरणामध्ये फाशीचा त्यांच्यावर काय पडलेला होता रे? प्रभाव पडलेला होता. त्याच्यानंतर 1898 मध्ये वयाच्या 15व्या वर्षी अष्टभुजा कुलदेवतेचे समोर त्यांनी काय केलेलं आहे? मातृभूमीच्या हा ना स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांती केलेली आहे आणि ते सशस्त्र क्रांती करून अखेरच्या श्वासापर्यंत मरता मरता लढत राहील अशी त्यांनी काय घेतलेली होती रे? शपथ घेतलेली होती. हे तुम्हाला बघायचं आहे. त्यानंतर 1899 मध्ये वडिलांचा प्लेगच्या साथीने काय झालेला होता रे? प्लेगची साथ सुरू होती. म्हणजे आपण बघितलं तर 1897 पासूनच ते काय झालेलं होतं रे? प्लेगची साथ सुरू झालेली होती. अभिनव भारताच्या प्रचारासाठी हा ना अभिनव भारताच्या प्रचाराचे काम करण्यासाठी त्यांनी विहीर साप्ताहिकातून लिहिण्यास काय केलेला होता रे? सुरुवात केलेली होती, प्रारंभ केलेली होती. अभिनव भारताचे मुखपत्र कोणते होते? विहीर होते. IMP आहे रे, लक्षात घ्या.
अभिनव भारताचे मुखपत्र काय होते रे? विहीर होते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, नोट डाऊन करायचं. ओके. त्यानंतर अभिनव भारत हे नाव इटालियन देशभक्त व क्रांतिकारक यांच्या यंग इटली या संस्थेच्या प्रेरणेवरून आपण घेतलेले आहे, म्हणजे त्यांनी नाव ठेवलेले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 1905 मध्ये, हा 1905 मध्ये बंगालच्या फाळणीनंतर पुण्यात विदेशी मालाची होडी त्यांनी केलेली होती. हा सुद्धा IMP आहे रे, लक्षात घ्या. त्यानंतर त्यांनी फर्ग्युसन कॉलेज त्यांना सोडावे लागलेले होते, कारण त्यांनी हा ना असे जे प्रकरण घडलेले होते तर लोक त्यांच्यावर प्रहार करत होते, म्हणून त्यांनी काय केलेलं होतं रे? फर्ग्युसन कॉलेज सोडलेले होते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1906 मध्ये सावरकरांना श्यामजी कृष्ण वर्मा हा ना यांची शिष्यवृत्ती मिळाली होती आणि ते कायद्याच्या अभ्यासासाठी कुठे गेले होते रे? इंग्लंडला गेलेले होते. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी त्यांना शिफारस करण्यात आलेली होती. शिफारस कोणी केली होती? लोकमान्य टिळक असतील आणि शिवराम परांजपे असतील. आणि त्यामध्ये सदस्य आपल्याला कोण सांगता येतं रे? मधमा कामा, मदनलाल धिंगरा, भाई परमानंद अय्यर, ज्ञानचंद वर्मा, वीरेंद्र चट्टोपाध्याय आणि सेनापती बापट हे आपल्याला त्याच्यामध्ये काय सांगता येते? सदस्य सांगता येतात. त्यानंतर हे सर्व सदस्य भारतात आल्यानंतर अभिनव भारताचे काय बनले होते रे? सदस्य बनले होते. आणि इंग्लंडलाच असताना सावरकरांनी मॅगझिनच्या आत्मचरित्राचे मराठी भाषांतर त्यांनी केलेले आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे, हा ना. त्यानंतर इंग्रजी सरकारने भारतात या पुस्तकावर काय घेतली होती? बंदी घातलेली होती. त्यांनी तेथेच 1857 चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला होता. हा सुद्धा IMP आहे, लक्षात ठेवायचं, याच्यावर प्रश्न आलेला आहे. ओके, पोलीस भरतीला येऊ शकतो प्रश्न, स्वातंत्र्य प्रश्न. या ग्रंथाला इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स असे नाव देण्यात आलेले आहे. कोणत्या ग्रंथाला इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स असे नाव देण्यात आलेले आहे रे? 1857च्या स्वातंत्र्य संग्राम या ग्रंथाला त्यांनी इंडिपेंडन्स असे नाव देण्यात आलेले आहे. इंडियन हाऊस मध्ये गुप्तपणे बॉम्ब तयार करण्याचे काम त्यांनी शिकलेले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. लंडनहून त्यांनी अभिनव भारताच्या सदस्याचा काय केलेला होता रे? पुस्तकामधून पिस्तुले पाठवलेली होती. लक्षात ठेवा, इंग्लंडहून त्यांनी अभिनव भारताच्या सदस्यांना पुस्तकामधून काय पाठवलं होतं? पिस्तुले पाठवलेली होती. हे लक्षात घ्या. कुठे पाठवलेली होती? भारतामध्ये पाठवलेली होती, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यांनी ब्रिटनमध्ये स्वतंत्र भारत नावाने संघटना स्थापन केलेली होती मित्रांनो, हे लक्षात घ्या. कोणत्या नावाने रे? स्वतंत्र भारत या नावाने त्यांनी संघटना स्थापन केली होती. कुठे? ब्रिटनमध्ये. म्हणजे विचार करा की भारतीय व्यक्ती ब्रिटनमध्ये जाऊन भारताचा विचार करतोय, म्हणजे किती मोठी पर्सनॅलिटी आहे, तुम्ही लक्षात ठेवू शकता. रशियन व्यक्तीकडून बॉम्ब तयार करण्यासाठी त्यांनी तीन व्यक्तींना सावरकरांनी कोणाला पाठवले होते? त्या तीन व्यक्तींना पाठवलेले होते. ते तीन व्यक्ती कोण होते रे?
है ना, फ्रान्सला पाठवले होते त्यांनी. ते तीन व्यक्ती कोण? हेमचंद्र दास, सेनापती बापट, मिर्झा अब्बास. हे तिघेच भारतातील पहिल्या बॉम्बचे जनक आपल्याला सांगता येतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1907 मध्ये लंडनच्या इंडिया हाऊस येथे प्रथम भारतीय स्वातंत्र्य संग्रामाची सुवर्ण जयंती त्यांनी साजरी केलेली होती. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1907 मध्येच जर्मनीत आंतरराष्ट्रीय सोशलिस्ट काँग्रेस भरली. तेथे मॅडमा कामांनी ध्वज फडकवलेला होता. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मधमा कामांनी काय फडकवलेला होता? ध्वज फडकवलेला होता. त्यानंतर 1899 साली राष्ट्रभक्त समूह नावाची गुप्त स्थापना, हा संस्था स्थापना झाली. कोणती रे? 1899 मध्ये राष्ट्रभक्त समूह नावाची गुप्त संस्था हे स्थापन करण्यात आलेली होती. यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांसोबत, हा ना, म्हणजे याचा आपण विचार केला तर म्हैसकर आणि पागे हे लोक त्याच्यामध्ये आपल्याला सहकारी सांगता येतात. त्याच्यानंतर 1900 मध्ये मूळ गावी भगूर, त्यांचा गाव मूळ येथे मित्रमेळा या क्रांतिकारी संघटनेची त्यांनी स्थापना केलेली होती. हा प्रश्न स्वतंत्ररित्या येऊ शकतो, खूप खूप IMP आहे. याच्यावर MPSC ला प्रश्न आलेला आहे, हा ना, हा IMP, अरे लक्षात घ्या, हा ना. कुठे स्थापन केला होता त्यांनी? त्यांचा मूळ गावी भगूर येथे मित्रमेळा या क्रांतिकारी संघटनेची त्यांनी स्थापना केलेली होती. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1904 मध्ये मे महिन्यात मित्रमेळा चे रूपांतर अभिनव भारत मध्ये करण्यात आलेले होते, या संघटनेमध्ये करण्यात आलेले होते. कशाचे? मित्रमेळा संघटना कधी? 1900 साली. हा, मित्रमेळा कुठे? भगूर या ठिकाणी. आणि त्याचेच रूपांतर कशामध्ये करण्यात आले रे? तर मित्रमेळाचे रूपांतर अभिनव भारत या संस्थेमध्ये करण्यात आलं. कधी? 1904 मध्ये. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न स्वतंत्ररित्या येऊ शकतो. हा, त्यानंतर मुख्यालय कुठे? नाशिकमध्ये, हा ना. मुख्यालय कुठे होते? नाशिकमध्ये. आणि या संघटनेचे ध्येय काय होते हे लक्षात घ्या. या संघटनेचे ध्येय होते की सशस्त्र क्रांतीने भारताचे राजकीय स्वातंत्र्य मिळवणे, लक्षात घ्या. त्यानंतर परदेशामध्ये शस्त्र खरेदी करून भारतात पाठवणे, आणि त्याच्यानंतर भारतीय सैनिकांमध्ये ब्रिटिशांविरुद्ध प्रचार करणे, आणि चौथं स्वदेशी बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण याद्वारे लोकमत तयार करणे. हे महत्वाचे आपल्याला उद्देश सांगता येते, ध्येय सांगता येते. आणि उठावाची योग्य संधी सुद्धा शोधणे हे सुद्धा आपल्याला इथं सांगता येते रे. हे पाच प्रकारचे ध्येय होते रे. कशाचे रे? अभिनव भारत संघटनेचे. लक्षात घ्या, कधीची? 1900 साली काय मित्रमेळा ही संघटना स्थापन झाली आणि त्याचे रूपांतर 1904 ला कशामध्ये झालं रे? अभिनव भारत या संस्थेमध्ये झालेलं होतं. त्यानंतर सावरकर, ठीक आहे, त्यानंतर सावरकर इंग्लंडला गेले असताना त्यांचे थोरले बंधू, ठीक आहे, गणेश सावरकर, हा ना, यांनी अभिनव भारताचे काम, हा ना, काय केलेले आहेत रे? बघत बघत असताना पोलीस निरीक्षक मोहम्मद हुसेन यांच्याबरोबर संघर्ष झालेला होता. म्हणजे काय रे की सावरकरांचे बंधू, त्यांचे भाऊ कोण होते? गणेश सावरकर, जे अभिनव भारत संघटना बघत होते आणि त्यांच्यासोबत काय संघर्ष झाला, कोणासोबत संघर्ष झाला रे की पोलीस निरीक्षक मोहम्मद हुसेन यांच्यासोबत काय झालेला होता? संघर्ष झालेला होता. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अभिनव भारताच्या सर्व सदस्यांना दांडपट्टा, हा ना, दांडपट्टा शिकण्यासाठी इब्राहिम खान, लक्षात घ्या, या लष्करी सेनावृत्त, है ना, सेनानिवृत्त व्यक्तींची निवड केलेली होती. हे लक्षात घ्या. कोणाची आहे? इब्राहिम खान या लष्करी सेनानिवृत्त व्यक्तींची त्यांनी काय केलेली होती? निवड केलेली होती. त्र्यंबक चक्रवर्ती यांनी बंदुका, हा ना, बंदुका, रायफली, दारुगोळा ह्या सर्व गोष्टी साहित्य त्यांनी काय केलेले होते? मिळवलेले होते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर बघा पुढे कोठूर येथील, है ना, बघा कोठूर येथील बर्वेचा वाडा अभिनव भारताचे शस्त्रगार होते. त्याच वेळी बाबाराव सावरकर यांच्या घरावर इंग्रजांनी काय केलेला होता? छापा टाकलेला होता. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यामध्ये आक्षेपार्ह कागदपत्रे सापडली. 1909 मध्ये त्यांना शिक्षा झाली. कोणाला रे? सावरकरांना. हे लक्षात घ्या. या शिक्षेचा बदला घेण्यासाठी अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी जॅक्सनची हत्या केलेली होती. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इंग्रज व्यक्ती होता, त्याची हत्या केलेली होती. कोणी रे? अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी ते हत्या केलेली होती. अनंत कान्हेरे यांना पकडल्यानंतर एक पिस्तूल खूनचा बदला खुनाने असे शीर्षकाने एक निवेदन सापडलेले होते. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर इंग्रजांनी अनेक ठिकाणी छापे टाकून गणू वैद्य या क्रांतिकारकास पकडले गेले होते. त्याने सर्व माहिती पोलिसांना दिलेली होती. हा प्रश्न येऊ शकतो, कोणी माहिती पोलिसांना दिलेली होती? तर कोण आहेत रे? गणू वैद्य. हा IMP आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ब्रह्मगिरी बुवा, दीक्षित, पाऊल ना पानवलकर यांना शिक्षा झालेल्या होत्या. ठीक आहे, हे फक्त लक्षात ठेवायचं. सावरकर पॅरिसहून लंडनला आले तेव्हा व्हिक्टोरिया स्टेशनवर त्यांना पकडण्यात आले होते. कुठे पकडण्यात आले होते? कोणत्या स्टेशनवर? तर कोणता स्टेशन आहे? व्हिक्टोरिया स्टेशन आहे. कुठे? लंडनहून परत आलेले होते ते, पॅरिसहून लंडनहून, है ना, पॅरिसहून लंडनला आले होते, त्यावेळेस व्हिक्टोरिया स्टेशनवर त्यांना पकडण्यात आले होते. समुद्रमार्गे त्यांना मोरिया बोटीतून आणण्यात आले. हा प्रश्न येणार आहे, हा 100% प्रश्न येत्या परीक्षेत येईल, हा ना. कोणत्या बोटीने त्यांना, हा ना, आणलं होतं? कुठं? समुद्रमार्गे. तर मोरिया बोटीतून त्यांना आणण्यात आलेले होते, पकडण्यात आलेले होते, हे लक्षात घ्या. फ्रान्समधील मार्सेलिस बंदराजवळ त्यांनी उडी घेऊन निसटण्याचा प्रयत्न केला, मात्र फ्रान्स पोलिसांनी त्यांना पकडले व इंग्रजी अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिले, हा ना, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 1910 ते 1937 या काळामध्ये रत्नागिरी येथे स्थानबद्ध ते झाले होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर त्यांना नाशिक येथे आणून त्यांच्यावर खटला चालवला गेला होता, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1911 मध्ये 25 वर्ष त्यांना काय झालेली होती रे?
जन्मठेप झालेली होती, शिक्षा झालेली होती. 1911 मध्ये परत 25 वर्ष जन्मठेप, हा ना, कोणाच्या खुनामध्ये? जॅक्सनच्या खुनात त्यांना जन्मठेप झालेली होती. शिक्षा सुनावल्यानंतर फक्त 50 वर्ष पण तोवर तुमचे ब्रिटिश राज्य टिकेल, तर असे उद्गार सावरकरांनी केलेले होते. काय म्हटलेले होते? शिक्षा सुनावल्यानंतर फक्त 50 वर्ष तुमचे ब्रिटिश राज्य भारतामध्ये टिकेल, अशा पद्धतीने उद्गार सावरकरांनी काढलेले होते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे 1911 मध्ये अंदमान निकोबार सेल्युलर जेल माहिती आहे ना तुम्हाला? 1911 मध्ये अंदमान सेल्युलर जेलमध्ये हा ना त्यांना पोर्ट येथे तुरुंगवास झाला होता. कुठे रे? पोर्ट येथे तुरुंगवास झालेला होता. 1922 पर्यंत ते तिथेच होते. कुठे? पोर्ट तुरुंगात होते. नंतर रत्नागिरीच्या जेलमध्ये 3 वर्ष हा ना तेथे त्यांनी हिंदुत्व प्रबंध लिहिला. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणता प्रबंध? हिंदुत्व प्रबंध लिहिला. हाही सुद्धा महत्वाचा आहे. त्यानंतर सावरकर रत्नागिरी जिल्ह्यात स्थापन, सावरकर काय म्हणते, सावरकर रत्नागिरी जिल्ह्यात स्थानबद्ध राहतील व जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय जिल्ह्यांची सीमा व ओलांडता तेथे राहतील, हे लक्षात घ्या. पुन्हा एकदा वाचू, ते दिसत नाही मला. ठीक आहे. 1922 पर्यंत ते तेथेच होते. नंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, हा, रत्नागिरी जेलमध्ये 3 वर्ष स्थानबद्ध होते. 3 वर्ष होते ते. त्यांनी हिंदुत्व प्रबंध लिहिला आणि सावरकर रत्नागिरी जिल्ह्यात स्थानबद्ध राहतील व जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय जिल्ह्याची सीमा ओलांडता नाही येणार, त्याच्या पद्धतीने ते आपल्याला सांगता येतात. ठीक आहे. 5 वर्ष राजकीय खाजगी भाग नाही अशा अट टाकण्यात आलेली होती, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जेलमध्ये मुक्ततेसाठी रंगस्वामी अयंगार हा ना, रंगस्वामी अयंगार, मेहता, विठ्ठल पल्ले यांनी ते प्रयत्न केलेले होते जेलमधून मुक्ततेसाठी. म्हणजे त्यांना बाहेर काढण्यासाठी कोणाची आपल्याला सपोर्ट करता म्हणजे सहकार्य लाभलेला होता, प्रयत्न केलेला होता. रंगस्वामी अयंगार, मेहता, विठ्ठल पल्ले यांनी प्रयत्न ते केलेले होते. 1925 मध्ये बघा रे, रत्नागिरी येथे पतित पावन मंदिर बांधले होते त्यांनी. हा प्रश्न पण आलेला आहे. रत्नागिरी येथे कोणता मंदिर बांधलेला होता? पतित पावन मंदिर त्यांनी बांधलेला होता. कशासाठी रे? अस्पृश्यता निवारण, सहभोजन, शुद्धीकरण, हिंदू संघटना या मार्गांनी हिंदू धर्मीय प्रयत्न करतील या पद्धतीने त्यांनी सांगितलेला होता. 1925 मध्ये मुलीचा जन्म झाला, तेथे नाव प्रभा ठेवलेले होते. त्यांचं मुलीचं नाव काय ठेवले होते रे? प्रभा असे ठेवले होते. 1925 मध्ये हिंदू महासभेशी जोडले गेलेले होते ते. ठीक आहे. 1926 मध्ये मुंबई येथे श्रद्धानंद साप्ताहिक त्यांनी सुरू केलेला होता. 1927 मध्ये रत्नागिरीत सावरकर यांची गांधीजींशी भेट झालेली होती. ठीक आहे. रत्नागिरीमध्ये 1927 मध्ये कोणाची? रत्नागिरीमध्ये सावरकर आणि महात्मा गांधी यांची भेट झालेली होती. त्याच्यानंतर सावरकरांनी स्थापन केलेल्या संस्था वगैरे बघा, 1899 राष्ट्रभक्त समूह स्थापन केला. 1900 मध्ये मित्रमेळा, 1904 मध्ये अभिनव भारत, 1906 मध्ये फ्री इंडिया सोसायटी म्हणजे स्वतंत्र भारत लंडन रत्नागिरीहून हिंदू सभा त्यांनी स्थापन केलेली आहे. हे लक्षात घ्या. फ्री इंडिया सोसायटी त्यांनी स्थापन केलेली आहे, स्वतंत्र भारत लंडन मध्ये स्थापन केलेला आहे आणि रत्नागिरी हिंदू सभा हे सुद्धा त्यांनी स्थापन केलेली आहे. कधी? 1906 मध्ये. मी समुद्रात उडी टाकली ही गोष्ट लोक विसरले तरी चालतील, पण मी जे सामाजिक विचार मांडले याबद्दल त्यांनी आपला उद्धार केलेला आहे, हा ना, हे लक्षात ठेवायचं आहे, उद्गार केलेला आहे. ओके. त्यानंतर समाजाचे स्मरण ठेवावे असे सावरकरांनी म्हटलेलं आहे. समाजाचे स्मरण ठेवावे असे सावरकरांनी म्हटलेलं आहे. 1928 ला त्यांचा मुलगा विश्वास यांचा जन्म झालेला होता. ठीक आहे, विश्वास यांचा जन्म झालेला होता. 1935 मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी येवला घोषणेला उत्तर दिले, आम्ही अस्पृश्यता दूर करू, आम्हाला फक्त 10 वर्ष द्या, पण ते शक्य झाले नाही. आलं लक्षात. त्यानंतर 1937 मध्ये प्रांतिक सरकार सत्तेवर, तेव्हापासून त्यांची बिनशर्त पाठिंबा मिळालेली होती आणि त्याच्यामध्ये त्यांची सुटका झालेली होती. 1937 मध्ये हिंदू महासभा त्याचे अध्यक्ष म्हणून 1944 पर्यंत ते राहिलेले होते. 1938 मध्ये मुंबई अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलेले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके. त्यानंतर पुढे धार्मिक सलोखा राहावा म्हणून नाशिकमध्ये क्रांतिकारांनी 1906 मध्ये अकबराची जयंती साजरी केलेली होती, हे लक्षात घ्या. कोणाची जयंती साजरी केली होती? अकबराची. 1923 ते 1937 दरम्यान त्यांनी सामाजिक कार्य केले. 1923 पूर्वी, 1937 नंतरच्या काळामध्ये त्यांनी सामाजिक सुधारणेचे कार्य केलेले नव्हते. लक्षात आलं? 1923 ते 1937 दरम्यान त्यांनी सामाजिक कार्य केले, पण 1923 पूर्वी, ठीक आहे, 23च्या आधी त्यांनी सामाजिक सुधारणेवर भर दिला नाही. लेखण्या मोडा, हा ना, लेखण्या मोडा बंदुका उचला असा संदेश त्यांनी दिलेला आहे, है ना. लेखण्या मोडा व बंदुका उचला असा त्यांनी संदेश दिलेला आहे. 1939च्या दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी सर्व राजकारण्यांचे हिंदवीकरण करा असे प्रतिपादन त्यांनी केलेले होते. त्यांनी सैनिकीकरणाचा चळवळ हे राबवलेला दिसतो आपल्याला आणि याचा फायदा सुभाषचंद्र बोस यांना झालेला होता, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 1943 मध्ये सांगली मराठी रंगभूमी महोत्सव भरलेला होता, त्याचे अध्यक्ष स्वतः सावरकर होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर 1945 ला सांगली येथे बाबाराव सावरकरांचे काय झाले होते? निधन झालेले होते. 1946 मध्ये सावरकरांनी लिहिलेल्या साप्ताहिकीवर बंदी सरकारने उठवलेली होती, कारण की ते प्रहार करायचे, आलं लक्षात, इंग्रजावर प्रहार करायचे, त्यासाठी त्यांनी ते बंदी केलेली होती. कोणी रे? इंग्रज लोकांनी. 1947 मध्ये भारत स्वातंत्र्यपण फाळणीला त्याचा विरोध झाला आणि तो अखंड भारताचे पुरस्कर्ते झाले असे आपल्याला इथं सांगता येते. 1948 ला गांधीजीच्या खुना प्रकरणी त्यांना दोष नसतानाही अटक करण्यात आलेली होती, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे रे 1952 मध्ये पुणे येथे अभिनव भारतात 1952 मध्ये पुणे येथे अभिनव भारताचा सांगता समारोह पार पडला आणि त्याच्यामध्ये ते विसर्जित झालेली होती. कोणती सभा विसर्जित झाली होती? 1952ला अभिनव भारत ही संघटना विसर्जित झालेली होती. त्यानंतर त्याचे कारण काय की भारताला स्वातंत्र्य मिळवून देणे हेतू साध्य झालेला होता. त्यानंतर 1956 मध्ये पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या लोकमान्य टिळकांच्या जन्मशताब्दी समारोहाचे अध्यक्ष सावरकर होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 1957 मध्ये 1857च्या स्वातंत्र्य समारास शताब्दी समारोह दिल्ली येथे पार पडलेला होता. त्यामध्ये दिल्लीत सावरकरांनी भाषण दिलेले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. 26 एप्रिल 1931 ला रत्नागिरी सोमवंशीय महार परिषद सावरकरांच्या अध्यक्षतेखाली भरलेली होती, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे रे अस्पृश्यांना ते पूर्व स्पृश्य हा शब्द वापरतात ना, अस्पृश्यांना काय वापरतात? पूर्वस्पृश्य हा शब्द वापरतात, हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे. हा शब्द कोणी वापरलेला आहे? तर सावरकरांनी वापरलेला आहे. पुणे विद्यापीठाने डिलीट पदवी दिलेली आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. कोणत्या विद्यापीठाने? पुणे. 1960 मध्ये या वर्षी त्यांच्या जयंतीला 50 वर्ष पूर्ण झाल्याने त्यांचा वाढदिवस मृत्युंजय दिन म्हणून साजरा करण्यात आला. पुणे येथे त्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आलेला होता. त्यानंतर 1857 चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ क्रांतिकारांची गीता मानली जाते, हा सुद्धा महत्वाचा आहे. ओके, 1863 मध्ये त्यांच्या पत्नीचे निधन झाले. फेब्रुवारी 1866 मध्ये वयाच्या 82व्या वर्षी त्यांनी हा ना काय केलेलं आहे रे, प्रयोग वेशन त्यांनी स्वीकारलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. इच्छा मृत्यू म्हणतो आपण त्याला. आणि त्यांचे गुरु कोण होते? जोसेफ मॅक्झिनी होते, शिवराम परांजपे होते. हे दोन लोक तुम्हाला लक्षात ठेवायचे, त्यांच्या गुरुवर सुद्धा प्रश्न विचारू शकतात. ग्रंथ आणि आत्मचरित्र आपण विचार केला तर माझी जन्मठेप, शत्रूच्या शिबिरात, अथांग, हे असे तीन त्यांचे काय रे ग्रंथ आत्मचरित्र आहेत. कादंबरीचा विचार केला तर काळेपाणी, मोपल्यांचे बंड असे त्यांचे काय आहेत रे कादंबरी आहेत. त्यांचे लेख जर विचार केला रे तर लेख बघून घ्या. लेख बघा, मॅगझिनीच्या आत्मचरित्राची प्रस्तावना, लंडनची बातमीपत्रे, गांधी गोंधळ, विज्ञाननिष्ठ निबंध, गंगा गरमागरम चिवडा, जात्युच्छेदक निबंध, स्फुट लेख, तेजस्वी तारे, हिंदुत्व आणि हिंदुत्वाचे पंचप्राण, हिंदू राष्ट्र दर्शन, हे सर्व काय त्यांचे काय ते लेख आहेत. त्यानंतर त्यांनी संगीत उशाप, संगीत संन्यास्त, विरही, उत्तरक्रिया, बोधिसत्व हे सर्व त्यांची नाटके आहेत. पुस्तके जर विचार केला तर 1857 चे स्वातंत्र्य समर हा खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यावर प्रश्न येतो. त्यांच्यानंतर भारतीय इतिहासातील 6 सोनेरी पाने, हिंदू पद पातशाही, त्यानंतर माझ्या आठवणी, ठीक आहे, हे सर्व त्यांचे काय ते पुस्तके आहेत. यावर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने सावरकर आपण बघितले आहेत. संपूर्ण माहिती हे पुन्हा पुन्हा तुम्ही बघितले तर तुम्हाला लक्षात येईल आणि यावरच तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. धन्यवाद.
Yeah.